हमारी युनियन, हमारी युनियन, ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, होश बात तुम्हें, बात तुम्हें, हमारी युनियन, हमारी युनियन, हटाओ, हम सब, हम सब, हमारी युनियन.
माझं नाव राहुल राठोड म्हणून आहे. मी एक वीज कंत्राटी कामगार आहे. मी महावितरणमध्ये गेल्या दहा वर्षापासून वीज कंत्राटी कामगार म्हणून कार्य कार्यरत आहे. अं, आमचं एकच असं अं, एकच आमची अशी मागणी होती की आम्हाला कुठंतरी एक हक्काचा रोजगार मिळाला पाहिजे. कुठंतरी आमची या महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपनीमध्ये आम्ही जे काही वीज कंत्राटी कामगार आहोत, आमची कुठंतरी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर मार्फत आमची पिळवणूक होते. आम्हाला प्रत्येक महिन्याला अं, जो आमचा पगार मिळतो त्या पगारातून आम्हाला दोन ते तीन हजार रुपये कॉन्ट्रॅक्टरला परत करावे लागतात. तर ही हे कुठेतरी आता बंद झालेलं व्हावं, अं, या हो- होऊन जावं. आणि यानंतर जो आमचा काही वीज कंत्राटी कामगार जो रात्रंदिवस ऊन वारा आणि सगळं काही विसरून जो जनतेला अविरत सेवा देतो, मेहनत मेहनत घेतो आणि आपला जीव हातावर घेऊन अं, रात्रंदिवस अं, जनतेचं प- बघतो, हिताचं बघतो, तर कुठेतरी या शासनानं आणि प्रशासनानं पण या वीज कंत्राटी कामगाराकडे लक्ष द्यावं आणि या वीज कंत्राटी कामगाराला कुठेतरी शाश्वत रोजगार मिळावं आणि जे जुनी पद्धत होती एन एम आर, जी अ, रोजंदारी पद्धत होती, त्या या कामगारांना लागू करावं आणि या Maharashtra ला कुठेतरी कंत्राटदार मुक्त म्हणून रोजगार या कामगारांना मिळावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जर ही मागणी आमची मान्य नाही झाली तर आम्ही मागे दोन दिवसीय अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आम्ही दोन दिवसाचा संप पुकारला होता, पण शासनाने काही आमच्याकडे लक्ष वेधलं नाही. म्हणून आम्ही आजपासून पाच तारीख पाच मार्च पासून आम्ही बेमुदत संपावर आजपासून गेलेलो आहोत. जोपर्यंत शासन आमच्याकडे लक्ष देणार नाही तोपर्यंत आम्ही आता माघार घेणार नाही.
संप काळात तुमची जो आहे वीज प्रश्न निर्माण झाल्यास आपण कामं करणार आहात?
संप काळात वीज प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही ते हाताळणार आहे का?
नाही नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचं काम नाही करणार आहोत. आम्ही कोणतेही अ, आमच्याकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो जनतेला की आमच्या आमच्या काही पिळवणूक होतात, आम आम्ही काही मेहनत तुमच्यासाठी घेतोय, पण आम्ही माफी मागतोय जनतेला की यानंतर आम्ही तुमचा कोणताही कॉल उचलणार नाही, आमच्याकडून कोणताही फोन कॉल उचलला जाणार नाही, आम्ही कोणताही एम एस सी बीचा काम करणार नाही आहोत, एवढी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो जनतेला.
वीज जे येते ते जीवनावश्यक वस्तूमध्ये येते आणि तुम्ही काम नाही केलं तर जीवनावश्यक वस्तूचा नियमाचा भंग केल्यामुळे जर तुमच्यावर कारवाई करण्यात आली तर मग तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
बरोबर. निश्चितच आमच्यावर कोणतीही जर कारवाई झाली तर आम्ही या कारवाईला काही घाबरणार नाही आहोत. शेवटी लोकशाही आहे, स्वतंत्र आहोत.
आमच्या काही आमच्या ज्या काही मागण्या आहेत ते रास्त आहेत. आम्हाला आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमची मागणी जर आज मान्य झाली तर आम्ही निश्चितच त्याच वेळेपासून आम्ही आमच्या कामावर रुजू होऊन जाऊ.